नमस्कार. आज आपण एका अशा सरकारी घरकुल योजनेबद्दल बोलणार आहोत जी फक्त घरं बांधत नाही, तर त्याहीपेक्षा खूप काही करते. म्हणजे वरवर जितकी साधी वाटते तितकी ती नाहीये.
एक साधा प्रश्न आहे, घर म्हणजे काय? फक्त चार भिंती आणि एक छप्पर? की त्यापलीकडेही काहीतरी असतं ज्यामुळे ते खरंखुरं घर बनतं? हाच प्रश्न खरं तर या संपूर्ण योजनेच्या केंद्रस्थानी आहे.
आणि ह्याचं उत्तर आपल्याला मिळतं ते ह्या योजनेच्या मूळ उद्दिष्टातच. ते काय आहे? तर फक्त चार भिंती नाही, तर एक सुसज्ज परिपूर्ण घर द्यायचं. आणि हाच विचार हाच संपूर्ण योजनेचा पाया आहे.
चला तर मग सुरुवात करूया. या योजनेचा जो पाया आहे तो म्हणजे मूळ घरकुल अनुदान. ही ती पहिली आणि सर्वात महत्त्वाची आर्थिक मदत आहे जिथून घर बांधायचं काम खरं तर सुरू होतं. तर जर सपाट प्रदेश असेल, म्हणजे प्लेन एरिया, तर तिथे घर बांधण्यासाठी मूळ अनुदान मिळतं एक लाख वीस हजार रुपये. पण थांबा, ही रक्कम सगळीकडे सारखी नाहीये. आता विचार करा, डोंगराळ किंवा दुर्गम भागात घर बांधणं जास्त अवघड आणि खर्चिक असतं, बरोबर? म्हणूनच अशा भागांसाठी ही रक्कम वाढून एक लाख तीस हजार रुपये करण्यात आली आहे, म्हणजे त्यांना थोडा जास्त सपोर्ट मिळतो.
आता ही जी रक्कम आहे ती लाभार्थ्याला एकाच वेळी दिली जात नाही. नाही, तसं नाही. जसजसं घराचं बांधकाम पुढे जाईल तसतसे पैसे टप्पेटप्प्याने मिळतात. एक सिस्टम आहे त्याची.
हे बघा, याचे चार मुख्य टप्पे आहेत. पहिला टप्पा पाया भरणे, त्यासाठी मिळतात पंधरा हजार. मग काम जोत्याच्या पातळीपर्यंत आलं की मिळतात सत्तर हजार. त्यानंतर स्लॅब किंवा लिंटल लेव्हलसाठी तीस हजार आणि शेवटी घर पूर्ण झालं की उरलेले पाच हजार रुपये मिळतात. म्हणजे काम झालं की पैसे, एकदम सोपं.
आता मनात प्रश्न येऊ शकतो की यात पारदर्शकता कशी राखली जाते? म्हणजे पैसे योग्य व्यक्तीपर्यंत आणि योग्य वेळी पोहोचतात हे कसं कळणार? त्यासाठी दोन जबरदस्त टेक्नॉलॉजी वापरल्या जातात. एक म्हणजे D B T, direct benefit transfer, म्हणजे पैसे थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात, मधला कोणीही नाही. आणि दुसरी आहे जिओ टॅगिंग. यात बांधकामाच्या प्रत्येक टप्प्याचा फोटो जागेवरूनच घेतला जातो, त्यामुळे काम किती झालंय हे अगदी स्पष्ट दिसतं.
पण आतापर्यंत आपण जे पाहिलं तो तर फक्त पाया होता. या योजनेचा खरा आणि सगळ्यात इंटरेस्टिंग भाग तर आता सुरू होतोय, तो म्हणजे कन्व्हर्जन्स किंवा अभिसरण. सोप्या भाषेत सांगायचं तर एका योजनेला इतर अनेक योजनांची ताकद जोडली जाते.
कारण गोष्ट फक्त घराच्या अनुदानावर संपत नाही, खरी मजा तर पुढे आहे. आणि ह्यातली पहिली जोड आहे मनरेगाची. ही कल्पनाच किती भारी आहे बघा. लाभार्थी स्वतःच्या घराच्या बांधकामावर काम करू शकतो आणि त्यासाठी त्याला मजुरी मिळते, साधारण अठ्ठावीस हजार रुपयांपर्यंतची. म्हणजे आपलं घर आपणच बांधायचं आणि त्याचे पैसेही मिळवायचे.
घर झालं, आता स्वच्छता. स्वच्छ भारत मिशनमधून शौचालय बांधण्यासाठी वेगळे बारा हजार रुपये मिळतात. आणि एक महत्वाची गोष्ट, शौचालय बांधल्याशिवाय घराचा शेवटचा हप्ता मिळतच नाही. म्हणजे प्रत्येक घरात स्वच्छतागृह असणारच, हे पक्कं. आता घरातली एक मोठी समस्या म्हणजे चुलीचा धूर. त्यावरही उपाय आहे. उज्ज्वला योजनेतून मोफत गॅस कनेक्शन मिळतं, सोबत पहिली टाकी आणि शेगडीसुद्धा. म्हणजे घरातलं वातावरण एकदम स्वच्छ. आणि पाणी, त्याचं काय? त्यासाठी आहे जलजीवन मिशन. यातून थेट घरापर्यंत नळाने पाणी येतं. म्हणजे आता पाण्यासाठी दूर जायची गरजच नाही.
आणि आता या सगळ्या गोष्टींना पूर्णत्व देणारी शेवटची पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट, वीज. सौभाग्य योजनेतून प्रत्येक घराला मोफत वीज कनेक्शन आणि मीटर मिळतं. आता विचार करा, घर आहे, शौचालय आहे, गॅस आहे, पाणी आहे आणि आता लाईटही आली. झालं की नाही परिपूर्ण घर?
तर मग आता हे सगळे तुकडे जोडून बघूया. हे जे वेगवेगळे फायदे आपण पाहिले, ते एकत्र येऊन एक संपूर्ण पॅकेज कसं तयार होतं, एक खरंखुरं परिपूर्ण घर कसं उभं राहतं, ते पाहूया.
हे जे चित्र समोर आहे ना, हेच आहे ते कन्व्हर्जन्स मॉडेल. यात अगदी स्पष्ट दिसतंय की घराचं मूळ अनुदान, मनरेगाची मजुरी, शौचालय, गॅस या सगळ्या गोष्टी कशा एका धाग्यात गुंफलेल्या आहेत. चला, आता जरा हिशोब करूया. फक्त रोख रक्कम किती मिळते ते बघू. घरासाठी मिळाले एक लाख वीस हजार, मनरेगामधून साधारण अठ्ठावीस हजार आणि शौचालयासाठी बारा हजार.
या सगळ्यांची बेरीज केली तर आकडा पोचतो साधारण एक लाख साठ हजार रुपयांपर्यंत आणि ही पूर्ण रक्कम लाभार्थ्याला थेट रोख स्वरूपात मिळते.
पण एक मिनिट, गोष्ट इथेच संपत नाही. हे तर झाले फक्त पैसे. या व्यतिरिक्त काय मिळतंय? मोफत वीज, मोफत गॅस कनेक्शन आणि घरात नळाने पाणी. या सुविधांचं मूल्य पैशात मोजता येणार नाही, इतकं ते महत्वाचं आहे.
तर मग ह्या सगळ्याचा अर्थ काय? मुद्दा हा आहे की जेव्हा एखादी सरकारी योजना फक्त बांधकाम म्हणून घराकडे बघत नाही, तर ते एक राहण्यायोग्य ठिकाण बनवण्यावर लक्ष केंद्रित करते, तेव्हा ती फक्त घरं नाही, तर एका संपूर्ण समाजाचं भविष्य घडवत असते, नाही का?